या भोगलवाडी येथे अतिवृष्टीने धुमाकूळ घालून या मातंग वस्तीच्या किनारेच नदीच्या काठी राहणाऱ्या निराधार संगीता ज्ञानोबा चांगले यांचे घर देखील या पावसाच्या पाण्यामध्ये गेलेले असून तहसील प्रशासन किल्ले धारूर या येथील महसूल विभागाने तत्काळ भोगलवाडी येथे येऊन या आपदग्रस्त संकटकाळी आणि घर उद्ध्वस्त झालेल्या संगीता ज्ञानोबा चांगले या निराधार असून त्यांना कोणीच नाही तरी यांना वरिष्ठ पातळीवर दखल घेऊन यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी येथील मातंग वस्तीतील नागरिकांसह भोगलवाडी येथील नागरिक करताना दिसतात. कारण त्या माहेरी राहत असून त्यांना कोणीच नसल्यामुळे आपल्या एक मुलीचा राहत असल्यामुळे त्यांचा संसार उघड्यावर पडून या पाण्यामध्ये राख रांगोळी झालेली असल्यामुळे त्यांचा पूर्ण संसार या पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे. तरी वरिष्ठ पातळीवर याची दखल घेऊन तरी आपला जे हे वाहून गेलेलं असल्यामुळे आपण काही प्रशासनाच्या माध्यमातून अशी मदत मिळावी अशी अपेक्षा आहे का?
त्यांनी आम्हाला येऊन जावा, तहसीलदाराने आमचं बघून जावा, इथं सगळं माझं वाहून गेलं.
सदरील जिल्हे धारूर प्रशासनाने स्पॉट पंचनामा करण्यासाठी येऊन पाहून मगच मला आर्थिक मदत करावी अशी मागणी संगीता ज्ञानोबा चांगले लाईव्ह दिव्य कल्याच्या माध्यमातून किल्ले धारूर महसूल विभागाला सांगतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.